सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आपण ही अशा प्रकारे जी वाळलेली चिवळची भाजी आहे त्याची काढणी करू शकतो. त्याची वाळवून आपण भविष्यात खाण्यासाठी तिचा वापर करू शकतो. त्याचबरोबर जनावरांनासुद्धा चांगल्या प्रकारचं पौष्टिक आहार म्हणून चिवळाच्या भाजीचा उपयोग आपण करीत असतो. गरमीच्या वातावरणामुळे ही भाजी वाळली आहे, त्याला योग्य पाणी न भेटल्यामुळे ही वाळली आहे. पुढच्या वर्षी पुन्हा नव्याने निघून येईल व आपल्याला पुन्हा भाजी या ठिकाणी खाण्यास मिळेल. आपण त्याची काढणी करून ही अशी प्रकारे जमा करावी व नंतर त्याची साठवणूक करून भविष्यात आपण त्याचा वापर या ठिकाणी करू शकतो. रानभाज्या हल्ली मिळणं फार अवघड झालं आहे. तणनाशक व केमिकलचा वापर वाढल्यामुळे ह्या भाज्या आपण नष्ट केल्या आहेत. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक जरूर करावे. आपण जर ideal nature of human या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून एक मोटिवेशन वाढावे. धन्यवाद.